नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
ठाण्याचे आमदार संजय केळकर यांच्या प्रमुख उपस्थितीत ठाणे रेल्वे स्टेशन येथे भारतीय रेल्वेचा 172वा वाढदिवस रेल्वे प्रवाशांनी मोठ्या उत्साहात साजरा केला. यावेळी रेल्वे प्रवासी संघटनेचे देशमुख, माजी नगरसेवक भरत चव्हाण, ठाणे रेल्वे स्टेशनचे स्टेशन मास्तर, अधिकारी वर्ग, रेल्वे प्रवासी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. ठाणे रेल्वे स्टेशन येथे ठाण्यात धावलेल्या पहिल्या रेल्वेचे इंजिन ठेवण्यात आले आहे. ठाणेकर नागरिकांनी आणि रेल्वे प्रवासी यांनी याबाबत आमदार केळकर यांचे आभार व्यक्त केले आहेत. ठाणे रेल्वे स्थानकात ठेवण्यात आलेल्या रेल्वे इंजिनला आमदार केळकर यांनी पुष्पहार घालून रेल्वे प्रवाशांना पेढे वाटून रेल्वेचा 172वा वाढदिवस साजरा केला आहे.